नमस्कार मंडळी, भक्ती संध्या चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी हनुमान जन्माचा एक सुंदर पाळणा सादर करीत आहे. पहिल्या दिवशी झाला आनंद, माया अंजनी होती वनात. शिवशिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला. फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो जो रे जो. सूर्यधराया मारुती गेला, इंद्रयुद्धाशी धावूनी आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावूनी आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागुनी घेतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुतीला जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खूण, बाळा आहे तुला गुप्त कैपीन. जो ओळखेल ही तुझी जन्मखूण, जाऊनी धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रे जो. जाऊनी धरावे त्याचे चरण जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळविली लंकेत, रामाने शोध घेतला वनात. हनुमंत त्याच्या दृ पडला दृष्टीस, हनुमंत त्याच्या पडला दृष्टीस जो बाळा जो जो रे जो. हनुमंत त्याच्या पडला दृष्टीस जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखिली वानराची गुप्त जन्मखूण. मारुतीला झाली आठवण, प्रभुरामाचे धरिले चरण जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामाचे धरिले चरण जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोक वनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळ खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो.
मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच झाला, जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली त्याने राक्षस सेनेला. मारून टाका त्या वानराला, जो बाळा जो जो रे जो. मारून टाका त्या वानराला, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखाण, जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखाण, जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.